चला कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट चला. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या आज आपण काही थोडंसं महत्त्वाच्या गोष्टी लाईव्हवरती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. हाय दा, नमस्कार आरतीताई, आपलं स्वागत आहे. आपण आल्याबद्दल माझ्या चॅनलवरती आपलं मनापासून आभार आणि स्वागतही आहे. लाईक पण डन केलेलं आहे तुम्ही, धन्यवाद. चला लवकरात लवकर जॉईन व्हा सगळे, पटापट पटापट पटापट. काय चाललंय आरतीताई? जेवण झालेलं आहे ताई, जेवण आत्ताच झालेलं आहे. तरी बी सर्वांना एक विनंती आहे की लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. आपण काही प्रश्न केले ना तर उत्तर नक्कीच आपल्याला भेटणार आहे. लवकरात लवकर जॉईन करा, लवकरात लवकर सबस्क्रायबर करा चॅनलला. कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्रायबर करा. आरतीताई, आपलं जेवण झालं आहे का? आरतीताई, जेवण झालेलं आहे का आपलं? दोन जण वॉचिंगला आहेत, कमेंट करा. चला पटापटा पटापटा. माझा आवाज येत आहे का? चला लवकर. हो का ताई, मग मला एक कशा पाठवू तुम्हाला? माझा नंबर घ्या, मी तुम्हाला सेंड करतो. हाय करा व्हॉट्सअपला मला, शंभर टक्के पाठवून मी तुम्हाला. हो नक्कीच ताई, आजच बॅनर बनवून मी तुम्हाला सेंड करेल. माझा नंबर घ्या, व्हॉट्सअपला हाय करा मला.
इन्स्टा माझा दुसरा आहे ताई, फोन बदललेला आहे, I D change केलेली आहे मी. इंस्टाग्राम I D change आहे माझी, दुसऱ्या फोनमध्ये ओपन आहे. एक फोन दुसऱ्या फोनमध्ये आहे ना, तो फोन माझ्याकडे नाही आहे सध्या. नंबर घ्या माझा, नंबरला करा, हाय करा. चला कमेंट करा ताई, मला सेंड करा डायरेक्टली, डायरेक्ट मला सेंड करा. चला कमेंट करा. आज कुठे गेले सगळे? थोडा वेळ काढला ना, लवकरात लवकर या, बोला. नंबर घ्या ताई, नंबर द्या, नाही तर काहीतरी करा. व्हॉट्सअप नंबर आहे माझा, फक्त व्हॉट्सअपला सेंड करा फोटो. असताल तर सांगा, कमेंट करा. नऊ हजार जण आहेत आणि आज कुठे गेले काय माहिती, एक पण येईना की लाईव्हला. कमीत कमी शंभर दोनशे तरी हवे ना. दोनच आहेत, एक जण ऐकत आहे आणि एक जण कमेंट करत आहे. कमीत कमी दोनशे जण तरी या, कमेंट करा. घ्या चला. ताई मी कधी लाईव्ह घेत नाही, त्याच्यामुळं काय त्यांना आपले सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माहिती नसतं. मी लाईव्ह कधी ओपन करत नाही ना, फक्त व्हिडिओ अपलोड करतो. एखादं लाईव्ह कसं आहे, एखादबार मी लाईव्ह घेतो टाइमपास म्हणून.
कोणता छान वाटतोय काही कलर याच्यातला? कमेंट करून सांगा कोणता कलर आज भारी वाटतोय आपल्याला. हा छान आहे का? हा आहे का? हा आहे, हा आहे का? हा हा सांगा, कमेंट करा. हो ताई, मी कधी मध्ये कमेंट कधी मध्ये लाईव्ह घेतो ताई, जास्त करून मी लाईव्ह घेत नाही. याच्यामध्ये कोणता कलर तुम्हाला आवडतो कमेंट करून सांगा. चला पटापटा पटापटा. हे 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 दिल के बदले सनम दे चुके दे चुके मेरा दिल दे चुके. हा कलर हा कलर मस्त आहे का? हा हा ताई, हा छान आहे का? ताई तुम्ही काय करा, माझा नंबर घ्या आणि मला व्हॉट्सअप. काय घेतलं का ताई? काय घेतला का ते तर सांगा ताई. नंबर सेंड केला होता का तुम्ही? कमेंट करा चला. कोण कसं कुठे गेले सगळे? इलेक्शन मध्ये बिजी आहेत काय?
तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल नंबर सेंड करायला ताई तर नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही, नका करू. चला कमेंट करा, बोला. तेरा तेरे नाम मैंने किया है दिल तो सारा सनम. नाही ताई, वरती काहीच नाहीये. चांद के पार चलो. वरती नाही ताई. अ, वरती काय आहे? सात जणांचा पुरण पंढरी शेट फडके. चला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, बोला. आरतीताई गेले आहेत. ओके, चला कमेंट करा. कुठं गायब झाले कडे आज सगळे, कोणच नाही ना. ओके आहे, thank you ताई. नंबर पाठवा, मी तुम्हाला लगेच बॅनर बनवून देतो.
लॅपटॉपवरती बनावं लागल. छान, आज फ्री आहे, शंभर टक्के बॅनर होऊन जाईल. गॅरेज वरती आहे बघा, सनाट येऊन झोपलो आहे. ताई, नंबर आलाच नाही माझ्याकडे. आला असता तर मी कशाला पाठवा म्हणून तुम्हाला. अक्षरामध्ये नको, अंकामध्ये लिहू नका, अक्षरामध्ये लिहून पाठवा तर येणार, तसा येत नाही. अंकामध्ये नंबर येत नाही ताई, अक्षरामध्ये द्या. जगी जीवनाचे सारे जाणून ईश्वर. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. तेरा. दोनच मिनिट ताई, लगेच घेतो मी. Thanks पाठवतो ते तेरा आठ तेरा नऊ आठ तेरा एक नऊ आठ तेरा. जास्त होतोय नंबर. तरी पण जास्त होतोय. हो का ताई, अंकामध्ये आल्याच्या नंतर पाठवला का? येत नाही नंबर, तसा येत नाही. हा काय आत्ताशिक मला दिसत आहे आठ झिरो एक आठ झिरो एक नऊ आठ चार एक पाच पाच नऊ. ओके, शंभर टक्के मी हा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे का तुमचा? आठ झिरो एक आठ झिरो एक आठ झिरो एक नऊ आठ चार एक पाच पाच नऊ. ताई आहात का गेलात? Okay, no problem. तुम्ही त्यांचाच फोन वापरता का ताई? कोण ताई आहेत आता इथं? दुसरे कमेंट करा, बोला. दुसरं कोणी येत आहे नाही का आज? असं कसं झालं? एकच जन जीवन जीव. हो का ताई? यूट्यूबवरती नाही येत तसं, पॉलिसीच्या बाहेर असतं ते. यूट्यूबवरती फक्त अक्षरामध्ये कमेंट केली जाते, अंकामध्ये नाही. कधी पण ध्यानात ठेवायचं. यूट्यूबवरती फक्त अक्षरामध्ये कमेंट केली केली जाते, अंकामध्ये घेतली जात नाही. हे पण ध्यानात ठेवायचं. सर्वांना माहिती करून घ्या. जे माहिती नसतं ते विचारणं गरजेचं असतं. ताई, तुमच्याकडे फोन नाही आहे का? ताई, एका मोबाईलवरून यूट्यूब चॅनल आणि ते कसं चालवता तुम्ही? चला कमेंट करा दुसरे. पटापटा पटा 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 कमेंट करा. चला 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 लवकर. कोण आहे का लवकर? चला. हम्म. हसून चालले रान ग, अगविन समय. कोण्या रागान केला या घातर, उग जीव जाळतो या मैतर, अन जीव जाळतो या मैतर. अगास पुन्हा. चला, कोण कोण आहे कमेंट करा पटापटा. लवकर लवकर कमेंट करा.
आरतीताई गेल्या आहेत का? हो नाहीत. बाकी कुठं गेले आज? कोणी कसं नाही. चांद चांद से होती है.
राजू भाई, राम राम. म्हणलं, मोबाईल घेतला.
Okay okay.
Mobile घेतला परत.
परत हो का? काय प्राइस पडला?
तीस. लाईव्ह आला काय? कशा आहे?
युट्यूब.
कोणी बघत आहे का?
लय जण येते ना.
आता किती बघत आहेत?
दोन तीन जण येते. अहो कशाला येड्यात काढीत हो?
काय?
कुठे आहे?
काय?
तेच आहे ना.
ह्यो मोबाईल होता मग.
मग कोणता होता?
अरे, याच्यापेक्षा मोठाली कॅमेरे होते पहिले, अशी एवढाली कॅमेरे होते त्या मोबाईलला.
बघून द्या. असं कसं हो विशाल भाऊ?
गोल्डन कलरचा होता ते तर माहित असेल.
हा.
कलर बदललाय का? त्याचे पडले पटले. बरं आहे.
चांगला आहे. काय प्राइस?
तीस.
गार डोंगराची हवन बाई नगर.
चार्जिंगच होत ना.
चला कमेंट करा, बोला. चला लवकरात लवकर कमेंट करा. आरतीताई आहात का? कोण कोण आहे? दोन जण कमेंट करा, दोन लवकरात लवकर कमेंट करा. कस काय कस काय कस काय कस काय कस काय, पटापटा पटा कमेंट करा. चला चला लवकर. आता तुम्ही यूट्यूबसाठी काहीतरी कमिशन करू शकता. यूट्यूबवरती काम करण्यासाठी आपल्याला काहीतरी मेहनत करणं गरजेचं असतं. यूट्यूबवरती काम करत असताना कधी पण दोन चॅनल क्रिएट करायचे. दोन चॅनल दोन चॅनल क्रिएट केल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का? एका चॅनलवरती आपण सक्सेस नक्की होतो आणि एका चॅनलवरती म्हणजे चॅनलवर दोन्ही चॅनलवरती मेहनत करायची. दोन्ही चॅनलवरती मेहनत केल्याच्या नंतर कोणता तरी चॅनल ग्रो होण्याची शक्यता असते. आणि आपण एका चॅनलवरती मेहनत करत असलो तर मग एका चॅनलवरती आपलं कसं असतं, एकाच चॅनलवरती आपलं लक्ष पूर्ण असतं, ते चॅनल कधी व्हायरल होत नाही. असं मग दोन चॅनलवरती जर आपण काम करत राहिलो तर ह्या चॅनल व्हायरल नाही झालं तरी एका चॅनलचा व्हिडिओ व्हायरल होतो आणि शंभर टक्के एक चॅनल तुमचं त्यातलं ग्रो होणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला दोन I D create करावं लागणार आहेत. दोन I D create केल्याच्या नंतर एक तुम्ही ज्याच्यावर आपण एक व्हिडिओ टाकतो, दुसरा बनवून फक्त त्याच्यावर अपलोड करायचा आहे. आणि कसं आहे, तुम्ही काय करायचं आहे, आपण आता एक पेज बनायचं, कसं फेसबुक पेज बनवायचं आहे. फेसबुक पेजवरती तुमची सगळी प्रोफाईल ते इंस्टाग्राम I D बनवायची आहे. इंस्टाग्राम I डीवरती पण यूट्यूबचं चॅनलची लिंक द्यायची आहे, आय डीच्या खाली लिंक द्यायची आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक द्यायची आहे. तुमची शंभर टक्के थोडंसं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. कधी पण फायदा शंभर टक्के तिथं होतो. एक काम करायचं. आणि आणखीन पेज कोणी फेसबुकचं बनवलं नसेल, फेसबुक पेजवरती पण पैसे भरपूर असतात. फेसबुक पेज मोनो झाल्याच्या नंतर त्याचे पण तुम्हाला पैसे भेटतात, त्याचे पण पैसे तुम्हाला येतात. आणि याच्याविषयी कुणाला जर माहिती हवी असेल, संपूर्ण माहिती हवी असेल तर माझ्या इंस्टाग्राम फेसबुक पेजला पण सबस्क्रायबर करा. कारण माझं फेसबुक पेज आहे महाराष्ट्र एक नवी सोच, हे फेसबुक पेज माझं आहे. लवकरात लवकर जा, फेसबुकवरती सर्च करा आणि त्या पेजला लवकरात लवकर सबस्क्रायबर करा. आपलं नक्कीच आभार मानले जातील. नक्कीच तुम्हाला काही अडीअडचण आल्याच्या नंतर तिथं तुमचं नक्कीच शंभर टक्के. चला लवकर चला, सर्वांना हे करतो आणि थांबतो. धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार करतो आणि थांबतो. आज खूप वेळ झालेला आहे कारण गणिगोर.